इंदापूर शहरात झाडे तोडताना विद्युत तारा तुटल्याने दोन टू व्हीलर स्वार बालबाल बचावली. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra police news चोवीस. शहरात संविधान चौक तहसील कार्यालय रोडवरती झाडे तोडण्याचा कसलाही परवाना नसताना झाडे तोडण्याचे काम चालू होते.
मग जाऊन सांगितलं होतं लोकांनी इथलं स्थानिक, हे माझे भाऊ आहे, जाऊन सांगितलं की साहेब तुम्ही जा- ते झाड तोडू नका, वायर तोडत.
बर. हां. हां.
ही माघारी आली आणि चहा प्यायला जाईपर्यंत तेवढ्यात तार तुटले आणि माग बघितलं झाड तोड तोडलं.
झाड तोडलंय का? झाड तोडण्यास त्यांच्याकडे रीतसर परवाना आहे का?
परवानगी झाड तोडायची
हा, तिथनं गाड्या गेल्या दोन गाड्या गेल्या का? थोडक्यात वाचल्या ते गाड्या. करंटची तार आहे ती.
काय झालंय ती कळायच्या आत तर ती सगळं तारा बिरा तुटून ते झाला आतमध्ये ज्यावेळेस
कुणाला काय धोका वगैरे झाला का त्याचा?
ही कसला हलगर्जीपणा आहे.
कुणाला करंट वगैरे लागला का त्याचा?
हा, करंट लागला की खाली पडल्यानंतर तारा हे झाले की पार्किंग झालं तारा मग.
पार्किंग झालं खाली पडलं.
इंदापूर शहरातील तहसील कार्यालयाच्या समोर रोडवरती विद्युत कार्यावरती झाडे कोसळल्याने विद्युत तारा तुटून रोडवरती पडल्या होत्या. रोडवरती तुटून पडलेल्या विद्युत तारामध्ये विद्युत प्रवाह चालू होता. रोडवरती विद्युत तारा पडल्याने दोन टू व्हीलर स्वार बचावले. इंदापूर शहरातील मार्केट कमिटी येथील काही कर्मचारी झाडे तोडण्याचे काम करत असून झाडे तोडण्याचा परवानाही ज्या ठिकाणी विद्युत तारा आहेत अशा ठिकाणी एम एस ई बी बोर्डातील लाईट बोर्डाकडून रीतसर परवानगी घेणे गरजेचे आहे. परंतु इंदापूर शहरात तसं काही होत नाही. इंदापूर शहरातील शिवसेना पार्टीच्या कार्यकर्त्यांनी तात्काळ आक्षेप नोंदवत विरोध केला आहे. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.